विरोध करणारी लोक जे आहेत काल तुम्ही बघितली आणि त्यांच्यानी मोठे मोठे विषय मांडले, पर्यावरण अमुक तमुक, ह्यांचा धंदाच लाकूड तोडीचा आहे आणि ही लोक आता पर्यावरणावर बोलायला लागली. त्यांचं आयुष्य वर्षानुवर्ष जंगल तोडण्यात गेली आणि पर्यावरणाचा ऱ्हास या लोकांनी केला. ती लोक आता औषधी वनस्पती आणि पर्यावरणावर बोलतात, त्यांच्यासाठी मी बोललोय. अशी जी लोक आहेत 2 टक्क्यासाठी तळमळणारी, कुठेतरी काहीतरी मिळेल यासाठी तळमळतात, यांच्यासाठी मी बोललोय. पण मी हे पण बोलायला विसरलो नाही, जर त्यांची मागणी योग्य असेल, पुढच्या गरिबाचं नुकसान होत असेल आणि काय होत असेल तर त्याला न्याय मिळवून देण्याचं काम सुद्धा आम्ही करू.
पण परब साहेब, तुम्ही
भाजपवाले सुद्धा 2 टक्क्यासाठी हे करतात बांधायचे का?
मी भाजपवाले बोललोच नाहीये, कोणाचं नावच घेतले नाही.
कारण त्यातल्या
विरोध कर भाजपची भूमिका नाहीये, भाजपने अशी कोणतीही भूमिका मांडलेली नाही. जसं मी मांडली,
ग्रामपंचायत भाजपची आहे बांदा.
मी मला बोलायला द्या साहेब, फक्त मी माझी भूमिका पक्षाची मांडली. ग्रामपंचायत जी भूमिका ही पक्षाची भूमिका होत नाही, ती एका ग्रामपंचायत भूमिका झाली. अनेक ग्रामपंचायती आहेत, ही पक्षाची भूमिका नाहीये.
पण साहेब तुम्ही
पक्षाचा त्यांचा प्रवक्ता बोलेल, त्यांचा तालुका प्रमुख बोलेल, अन्य कोणी काहीतरी बोलते, ही याची भूमिका नाही आहे, पक्षाची भूमिका नाही. आणि त्यांची जर विरोध असेल जर आपल्या बांदा सरपंचांचा, तर त्यांची समजूत काढली जाईल. दीपकभाई त्यांची समजूत काढतील, ते आमचेच आहेत सरपंच मॅडम, त्यांची समजूत काढली जाईल आणि त्यांना शक्तिपीठमुळे काय काय फायदे होतील, रोजगार कसा वाढेल या संदर्भात आम्ही त्यांना माहिती देऊ.
जिल्हा प्रमुख साहेब, तुम्ही माजी नगराध्यक्ष होता, माजी नगराध्यक्ष होता.
एकीकडे छत्रपतीच्या नावाने साहेब आतापर्यंत
सावंतवाडी हा मार्ग झाल्यामुळे सावंतवाडी शहरातनं यापूर्वी दोन महामार्ग गेलेले आहेत आणि हा मार्ग गेल्यानंतर सावंतवाडी शहर ओस पडणार आहे अशी नागरिकांची ओरड आहे. त्या संदर्भात तुम्ही माजी नगराध्यक्ष म्हणून काय भूमिका, किंवा तुम्ही अन्याय करत नाही का शहरावर, असं वाटत नाही का तुम्हाला?
बघा तुम्हाला सांगतो मी, सावंतवाडी शहर हे पर्यटन दृष्ट्या या जिल्ह्यात असलेलं एक चांगलं शहर आहे. पत्रादेवी झारा बाहेरनं मार्ग गेला. सावंतवाडी शहरावर नगराध्यक्ष म्हणून बोलतो, मला वाटत नाही दिवसेंदिवस शहराची संख्या 25,000 पस्तीस हजारावर आली. शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस झपाट्याने वाढत आहेत. आता तुम्ही जर बघितलं तर आता भाईने वाटतं एक, मला नक्की किंमत माहिती नाही, पण 2.5-3 करोडचा फाउंटन आणलाय, तो तलावात बसेल. पर्याय जसं लोक पहलगाम काश्मीरला जातात फिरण्यासाठी, वाडीत आम्ही अशी परिस्थिती निर्माण करणार येणाऱ्या 1-1.5-2 वर्षात की सावंतवाडी शहरात लोक बघायला येतील, फिरायला येतील. त्याच्यामुळे निश्चितपणे इथं पर्यटन सुद्धा वाढेल. इथे लाकडी खेळण्यांना मिळतात, लाकडी खेळणी घेण्यासाठी लोक येत आहेत, ते वाढेल.
पण साहेब तुम्ही म्हणता
त्यामुळे बाहेर न गेल्यावर आणि ऑलरेडी आता रस्ता बाहेरनच गेलेला आहे, आंबोलीतले लोक डायरेक्ट बांद्याला जातात,
ते तुम्हीच माजी
नाही, शक्तिपीठाचं काय
2 मिनिटं ऐक, तरी सावंतवाडी त्याचा परिणाम झाला. त्यांना सावंतवाडी
हो, इथले उद्योगधंदे गेले सगळे. तुम्ही परिणाम नाही काय, तुम्ही राजकीय नेते म्हणून, राजकीय नेते म्हणून बोलू नका.
कुठे गेले? कुठे गेले? कुठचे उद्योगधंदे गेले? कुठचे उद्योगधंदे गेले?
काय
गेले दाखवा, सांगा मग.
कुठचे उद्योगधंदे गेले मला सांगा.
इकडचे हॉटेल व्यावसायिक ओस पडलेले आहेत,
नेत्यांना खुश करण्यासाठी तुम्ही
दाखवा सांगतात लोक हॉटेलला,
बाजारपेठ ओस पडलेली
साहेब
मुंबईला दोन हॉटेल आहेत.
आहे. काय
तुम्ही नेत्यांना खुश करण्यासाठी बोलू नका. इथले उद्योगधंदे गेले, इथल्या काही लोकांना आपला वेगवेगळ्या ठिकाणी व्यवसाय करावा लागत आहे. अशा परिस्थितीत बघा तुम्ही, इथून जो झारापत्राचा रस्ता सावंतवाडीतनं जाणार होता तो बाहेरून गेला. म्हणजे.
आता मी बोलतो, कळलं तुमचा विषय, ऐकून घ्या. तुम्हाला नावं घेऊन सांगतो आता. भालेकर खानावळ, 2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं ऐका मला.
एकच आहे पर्याय हे.
ऐक रे.
आरेकर खानावळ, बांदेकर खानावळ, ऐकून घ्या. आणि असे अनेक हॉटेल्स आहेत सावंतवाडी. जर आता तुम्ही दुपारी जर गेलात तिकडे, जर कुठे डॉक्टर चांगला असला ना की त्या डॉक्टरकडे आम्ही मुंबईला पण जातो.
भालेकरला.
महामार्गाला शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे. शक्तिपीठ महामार्ग हा झालाच पाहिजे, जेणेकरून इकडच्या लोकांना रोजगाराच्या नव्या संध्या उपलब्ध होतील. शक्तिपीठ महामार्ग झाल्यावर अनेक रोजगार निर्माण होतील. त्याला लागणारी जी साधन सामुग्री आहे ती इकडच्याच उद्योजकांना त्याच्यात काम मिळेल, त्याच्यामुळे लोकांना रोजगार मिळेल. आणि दीपकभाईंनी सांगितल्याप्रमाणे इकडची जी फळं आहेत, आंबा असेल, काजू असेल, कोकम असेल, इकडनं डायरेक्ट नागपूरला आपण जाऊ शकतो. 10 तासामध्ये इकडचा प्रवास नागपूरला सुलभ होईल. त्याच्यामुळे एवढा मोठा प्रोजेक्ट जर आला तर त्याचा आम्ही स्वागतच करू. आणि दीपकभाईच्या या भूमिकेला, त्यांनी जी भूमिका स्पष्ट केली, ही शिवसेनेची भूमिका आहे. दीपकभाईंची भूमिका ही शिवसेनेची भूमिका आहे. त्याच्यामुळे आमचा त्याला पूर्ण पाठिंबा आहे. आणि यामागे दीपकभाईंच्या पाठीशी आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहोत. मी बघितलं काही ठिकाणी विरोध होतोय, बांद्यात सुद्धा विरोध झाला, काही लोक आणि विरोध करतात, पण या विरोधाला न जुमानता हा शक्तिपीठ महामार्ग पुरा केला जाईल. आणि त्यांच्या जर काही अडचणी असतील, त्यांच्या जर काही मागण्या असतील आणि त्या जर योग्य असतील त्या पण सोडवल्या जातील. असं काही नाही की कुठच्या जमिनी जबरदस्तीने घेतल्या जातील, पण त्यांच्या योग्य मागण्या असतील, कुठच्या रेट संदर्भात का आणि काही मागण्या असतील, कोणाचं घर जात असेल, काय जात असेल, त्याच्या काही अशा मागण्या असतील, कुठच्या गरिबाचे काहीतरी जात असेल आणि त्याला योग्य मोबदला मिळत नसेल, तो मोबदला मिळवण्यासाठी आम्ही सन्माननीय दीपकभाई, सन्माननीय निलेश राणे यांच्या माध्यमातून आम्ही तो सोडू.